दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आळंदी येथील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दर्शन घेतले. तसेच यावेळी मुख्यमंत्री यांनी संजीवन समाधीची पूजा केली आहे. यावेळी प्रमुख विश्वस्त राजेंद्र उमाप, योगी निरंजन नाथ भावार्थ देखणे उपस्थित होते. त्याचबरोबर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री यावेळी म्हणाले की पांडुरंगाच्या आशीर्वादानं एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालाय. त्यानंतर आळंदीला येण्याची संधी मिळाली, माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली असं मला वाटतं. प्रत्येकाकरता हा क्षण सुखाचा असतो, तो क्षण मला अनुभवायला मिळाला आहे आणि निश्चितपणे पांडुरंगाच्या कृपेनं आमची जी परंपरा आहे, खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माऊलींपासून तर जगद्गुरू तुकाराम महाराजांपर्यंत हा जो आमचा वारकरी विचार आहे, या विचाराने आपला महाराष्ट्र सातत्यानं पुढे गेलाय, भविष्यातही पुढे जात राहील. म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्यानं होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर रिचार्ज घेण्याकरिता येतो. इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चालू आहे, आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. इंद्रायणीची स्वच्छता एका दिवसाचा कार्यक्रम नाही. जवळजवळ सगळ्या शहरांचे, गावांचे, उद्योगाचे पाणी हे त्या ठिकाणी जाते. सर्व गोळा करून ते सर्व शुद्ध करून ते इंद्रायणी नदीत सोडायचे आहे. त्याचा कार्यक्रम सुरू केलाय. सगळ्या वेगवेगळ्या गावांना, ग्रामपंचायतींना, नगरपालिकांना, महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देत आहोत. उद्योग विभागाला सांगितलं गेलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आळंदीत येण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात मृत माशांचं खत इंद्रायणी तीरी झालं होतं. याबाबत वृत्त प्रसिद्ध देखील करण्यात आलं होतं. आळंदीतील इंद्रायणी माता प्रदूषित असल्यानं मोठ्या प्रमाणात भाविक व वारकरी हळहळ व्यक्त करतायत.
त्याने पुढे गेला आणि भविष्यातही पुढे जात राहील आणि म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्याने होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही रिचार्ज घेण्याकरता या ठिकाणी येतो.
साहेब, फेसाळलेल्या इंद्रायणीचा प्रश्न गंभीर आहे.
इंद्रायणी स्वच्छ नाही, काय सांगाल? इंद्रायणी
तुम्ही आल्यानंतरही इंद्रायणी प्रदूषित आहे.
इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चाललं आहे. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंद्रायणीची स्वच्छता हा एका दिवसाचा कार्यक्रम नाही आहे. जवळजवळ सगळ्या शहरांचं, गावांचं आणि उद्योगाचं पाणी हे त्या ठिकाणी जातं. ते सगळं कॅच करून, ते सगळं शुद्ध करून आपल्याला शुद्ध पाणी इंद्रायणीत सोडायचं आहे. त्याचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे, मागेच लॉन्च केलेला आहे. सगळ्या वेगवेगळ्या गावांना, ग्रामपंचायतींना, नगरपालिकांना, महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देतो आहोत.
उद्योग विभागाला देखील आपण सांगितलेलं आहे, कुठलंही एफ्लुएंट जाऊ नये, पण नुसतं जाऊ नये म्हणून हे होत नाही, त्याकरता ती व्यवस्था उभी करावी लागते. ती व्यवस्था उभी करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे. पुढच्या काळात ते युद्ध पातळीवर आम्ही करू.
देवस्थानचं काम खरं तर अ, गडकरींच्या हस्ते सुरू झालं होतं, म्हणजे तिथलं भूमिपूजन झालं, मात्र आजही ते काम चालू झालेलं नाहीये. केंद्राच्या आणि अ, रा- राज्याच्या अ, याच्यामध्ये निधी अडकल्याचं बोललं जातं.
नाही, निधी कुठेही अडकलेला वगैरे नाही आहे. त्याच्या काय प्रोसेसेस असतात, त्या प्रोसेसेस चाललेल्या आहेत. टप्प्याटप्प्यानं हे काम देखील.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.